एखादी अशी गोष्ट, एखादा असा अपराध आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात घडलाच असतो, ज्यामुळे आपल्याला मार खावा लागतो किंवा बोलणी ऐकावी लागतात. पण तुम्ही कधी न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगली आहे का? एक असा गुन्हा जो तुम्ही कधी केलाच नाही किंवा न कळतपणे तुमच्या हातून झाला, पण तुमच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर तो गुन्हा कधीच नव्हता, तो केवळ एक तुमच्या स्वभावाचा भाग होता. आणि अशा गुन्ह्यासाठी तुम्हाला देहदंडाची शिक्षा दिली गेली तर कसं वाटेल? घाबरू नका, मी तुम्हाला हे फक्त यासाठी विचारतोय कारण आज आपण ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत ते पुस्तक अशाच एका विषयावर आधारित आहे, जे वाचून तुमचा समाजाकडे असणारा दृष्टिकोन बदलेल आणि समाजात कसं वावरायचं हे नक्की शिकवेल. चला तर मग अजिबात वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. नमस्कार, मी हेमंत हेडाव तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. परका. Albert Camus या प्रसिद्ध लेखकाने 1942मध्ये लेत्रांजार ही कादंबरी लिहिली, ज्याचा अर्थ the stranger असा होतो. याच कादंबरीचं पुढे इंग्रजीमध्ये अनुवाद झालं आणि त्याला नाव मिळालं the outsider. आणि याच कादंबरीचं अवधूत डोंगरे यांनी मराठीमध्ये भाषांतर केलं आहे आणि या कादंबरीला एक नवीन नाव मिळालं, परका. या पुस्तकाचं प्रकाशन मधुश्री पब्लिकेशन यांनी केलं आहे. Albert Camus यांचा जन्म 1913मध्ये अल्जेरियात झाला. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी भूमिगत वर्तमानपत्र चालवण्यात त्यांचा पुढाकार होता. त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात बऱ्याच कादंबऱ्या लिहिल्या आणि बरीच नाटकं देखील लिहिली. त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना 1957मध्ये नोबेल पुरस्कार देखील मिळाला. परका या शब्दाचा अर्थ काय होतो? तर वेगळा, वेगळेपणा. आपण परका कोणाला म्हणतो? एका अशा व्यक्तीला जो दिसायला जरी आपला सारखाच असला तरी तो आपल्या परिचयाचा नसतो, आपल्यातला किंवा आपल्या समूहातला, समाजातला नसतो. अशा व्यक्तीसाठी आपण परका हा शब्द वापरतो. किती सरळ आणि सोपी व्याख्या आहे या शब्दाची. पण लेखकाने हा शब्द या कादंबरीमध्ये या अर्थाने घेतला नाही. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मग का हा शब्द वापरलाय? चला तर मग जाणून घेऊया. तुम्ही विचार करा की तुम्ही शाळेतल्या वर्गात बसलेले आहात. वर्गात 30 विद्यार्थी आहेत. तुमचे शिक्षक वर्गात येतात आणि तुमच्या सर्वांसमोर एक अर्धा पाण्याने भरलेला ग्लास ठेवतात आणि प्रत्येकाला रांगेत उभं करून विचारतात, हे काय आहे? त्यावर प्रत्येकजण उभं राहून म्हणतो की हा ग्लास अर्धा भरलेला आहे. तुमचा देखील नंबर येतो. तुम्ही उभे राहता आणि म्हणता की हा ग्लास अर्धा रिकामा आहे. विचार करा, तुम्ही उभे आहात, संपूर्ण वर्गाच्या विरुद्ध तुम्ही उत्तर दिलं आहात आणि याबद्दल सगळे तुमच्याकडे रागाने बघत आहेत आणि वर्ग शिक्षकाने तुम्हाला शाळेतून काढून टाकलंय. तुमच्याच वर्गातल्या त्या नेहमीच्या 30 विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या तुम्हाला आज परकेपणाची जाणीव करून दिली गेली. ती का? तुमचं उत्तर चुकलं म्हणून?
तर नाही. फक्त एवढाच फरक होता की तुमच्या पाहण्याचा दृष्टिकोन हा इतरांपेक्षा वेगळा ठरला. हाच दृष्टिकोन आपल्या समाजापेक्षा वेगळा ठरवतो आणि परका करतो. आणि याच दृष्टिकोनाला लेखकाने परका या शब्दाने उच्चारलंय. या कादंबरीमधील नायक देखील अशाच काहीशा समाजाच्या दृष्टिकोनात वेढला जातो. अशा काही प्रसंगात अडकला जातो जिथे त्याचे विचार आणि समाजाचे विचार जुळत नसतात. त्या प्रसंगांकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन इतरांपेक्षा फार वेगळा असतो. तरीही त्याच्या आयुष्यात जगत असताना तो फार आनंदी असतो. परंतु त्याच्या आयुष्यात त्याच्या हातून एक खूप मोठी चूक होते आणि ती म्हणजे एका अनोळखी माणसाचा खून. हा खून त्याने मुद्दामून केलेला नसतो, तर स्वतःचा बचाव करताना त्याच्या हातून चुकून झालेला असतो. परंतु जेव्हा त्याच्यावर खटला चालवला जातो तेव्हा त्याच्या वेगळ्या दृष्टिकोनामुळे आणि त्याच्या वेगळ्या मतांमुळे त्याला दोषी ठरवलं जातं. तरीही तो आपल्या मतांवर ठाम असतो आणि शेवटी त्याला देहदंडाची शिक्षा दिली जाते. ही कादंबरी आपल्याला विचार करायला भाग पाडते की आपण नक्की वागायचं कसं, जसा समाज वागतोय तसं की जे आपल्या मनाला वाटतंय तसं. एखादा विचार, एखादा प्रसंग आपल्याला पटत नसला तरी तो मन मारून पटवून घ्यावा की न पटवून घेता या समाजातून परके होऊन जावा. समाजाच्या अपेक्षेनुसार भावना व्यक्त कराव्या की आपल्या मनानुसार भावना व्यक्त कराव्या. असेच काहीसे प्रश्न ही कादंबरी आपल्या नजरेसमोर उभे करते. शेवटी इतकंच सांगेन की आपले विचार काही असो, आपली मतं काही असो, ती हक्काने मांडायला शिका आणि बिनधास्त जगायला शिका. आणि हो, या कादंबरीचा अनुभव तुम्हाला देखील घ्यायचा असेल तर वाट कसली बघताय? खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही पुस्तक मागवा आणि वाचून झाल्यावर तुमचा अनुभव, तुमचा दृष्टिकोन आम्हाला सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. त्यापूर्वी जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचे सगळे भाग तुम्हाला पाहता येतील. चला मग तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि शेवटी इतकंच सांगेन की आयुष्यात वेळ काढून काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.